सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की वसमत विधानसभेमध्ये भाजपचं संघटन हे फार चांगल्या रीतीने आम्ही केलेलं आहे. मागच्या 10 वर्षापासून या संघटनेसाठी आम्ही कार्य करत आहोत आणि ही निवडणूक आम्हाला भाजपची नाही, ही महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढणार आहोत. महायुतीतर्फे जो कोणाला इथे उमेदवार देण्यात येईल तो निवडून आणण्याचं काम हे आमचं सर्वांचं राहणार आहे. जर जागा भाजपला सुटली तर निश्चितच आम्ही एका दिलानं जे कोणी पार्टी उमेदवार देईल त्याला करू, नाही तर महायुतीतर्फे ज्यांना कोणाला उमेदवारी मिळेल त्याला निवडून आणण्याचं काम आम्ही वसमत विधानसभेमध्ये करणार आहोत. नाही, महायुतीत आमदार आहेत, आमदार साहेब जर महायुतीत राहिले, त्यांनी जर जागा लढवली, निश्चित आम्ही त्यांचंसुद्धा काम करू. आमचं संघटन हे आम्हाला मजबूत करणं आवश्यक आहे. मागच्या लोकसभेला पाहिलं असेल, वसमतमध्ये एक 54,000 मतदान मिळालेलं आहे. भाजपच्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी काम केलं, बूथ लेव्हलवर काम केलं. बूथ लेव्हलवर आमची 1+10 यूथची आमची टीम तयार आहे. बूथ अध्यक्ष आमचा मजबूत आहे आणि सर्व बूथ अध्यक्ष हे ताकदीनं कामाला लागले होते. यावेळेससुद्धा काही प्रश्न राहिले असतील, आम्हाला लीड इथे मिळू शकली नाही, परंतु विधानसभेला अजून आमचं संघटन मजबूत करणं यासाठीच मी कार्य करत आहे. भाजपचा बूथ प्रमुख हा सक्षम राहिला पाहिजे, त्याच्यामध्ये आत्मविश्वास राहिला पाहिजे. म्हणूनच मी आज ठरवलेलं आहे की बूथ पातळीवर जाऊन बूथ अध्यक्षाची भेट घेऊन, बूथ समितीची भेट घेऊन त्यांच्यात विश्वास निर्माण झाला पाहिजे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मी परत एकदा सांगतो, महायुती ज्याला कोणाला उमेदवारी देईल ते निवडून आणण्याचं काम पूर्ण भाजपचा बूथ प्रमुख करणार आहे. आमची मागणी होती लोकसभेमध्ये, कारण भाजपचं संघटन खूप चांगल्या रीतीने या लोकसभेमध्ये आमच्या मागच्या 4 वर्षापासून आम्ही केलं होतं. देशभरामध्ये 145 मतदारसंघ असे काढले होते आमच्या वरील नेतृत्वाने की जिथे भाजप आतापर्यंत निवडणूक लढला नव्हता. त्या 145मध्ये hingoli vidhansabha होती, त्यामध्ये आम्ही लोकसभा प्रवास योजना आखली होती आणि मागच्या 4 वर्षापासून सतत आम्ही मेहनत करून प्रत्येक बूथ पातळीवर जाऊन काम केलं होतं. आमची इच्छा होती, ठीक आहे, भाजपला जागा मिळायला पाहिजे, पण पूर्ण आपण मराठवाडा पाहिला असेल, या भागामध्ये वेगळे फॅक्टर चालले आणि यश मिळू शकलं नाही. पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही अजून ताकदीनं कामाला लागू, खालच्या लोकांमध्ये विश्वास निर्माण करू आणि जे काही नाराजी असेल जनतेची ते वरचे लोक आमचे दूर करण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि विधानसभामध्ये सुद्धा महायुतीचे सरकार आणण्यासाठी पूर्ण भाजपचा बूथ प्रमुख हा झटणार आहे, हे या ठिकाणी मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो. मी इच्छुक आहे लढायला, पक्षानं जबाबदारी दिल्यावर कोण नाही म्हणणार आहे आणि भाजपसारख्या पक्षानं दिली तर नाही म्हणायचा प्रश्नच येत नाही. पण माझं पहिलं ध्येय आहे संघटन जे भाजपचं मजबूतपणे सगळ्यांनी काम केलेलं आहे. आमच्या उज्ज्वलाताई तांबळे असतील, बोड्डेवार साहेब असतील, मागच्या काळामध्ये शिवाजीराव जाधव साहेबांनी मागं खूप चांगल्या परीने काम केलेलं आहे. सर्वच नेते मंडळी आहेत, खोबराजी नरवाडे आहेत, श्रीकांत नाना देशपांडे आहेत, आमची टीम संपूर्णपणे अंकुशराव आहेर आहेत, सतीश सोमानी आहेत, सगळे टीम आमची कामाला लागलेली आहे. आमचे डॉक्टर अवधूत शिंदे तालुका अध्यक्ष म्हणून चांगलं काम करत आहेत आणि ही टीम आम्हाला तशीच बांधून ठेवायची आहे आणि भाजपचं येणाऱ्या काळामध्ये संघटन अजून मजबूत करण्याचा आमचा सर्वांचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही गाव पातळीवर दौरे चालू केलेले आहे.